येळकोट येळकोट जय मल्हार. श्री मोत्याचा तुरा चिंतामन गेले जेजुरीला हेल गुजारा.
नमस्कार मित्रांनो,
नमस्कार.
तर कसे काय, मजेत असणार. स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि इकडं आबाजी आलेले आहेत आणि तुम्ही पाहिलं असेल हळद वगैरे जे म्हणतात टीका हळदीचा लावलेला आहे आणि सर्वाला हळदीचा टीका टीका तसा इकडे लावलेला. आणि आज काय
असे तीन तीन बोट लावायचे.
तर असं आहे सर्व पूजा वगैरे मांडलेली आहे खंडोबाची.
हे अशी लावी ना. तीन बोट.
हम्म. लाव. हां. तर असं टीका लावलेला मला पण. आणि इकडे खंडोबाची जी म्हणतात पूजा मांडलेली आहे, कळस आणि हे नैवेद्य म्हणजे काय म्हणतात अं, बाजरीची भाकर आणि वांग्याचं भरीत. तर असं नैवेद्य असते, त्याच्या हिशोबाने सर्व नैवेद्य काढलेले आहे. आणि इकडे खंडोबाचं मूर्ती आहे, पूजा मांडलेली आहे साधीशी. आणि सर्वजण आलेले आहेत, कारण इकडं योगेश आहे, विनय आहे आणि मनू पण आहे. मनू इकडे. हम्म, वहिनी पण आहे इकडं, सर्व आहे. मनू इकडून ये, जाय विनय दादा बशी बस.
विनय दादा बस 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 विनय दादा बस.
नमस्कार कर इकडं, नमस्कार कर, नमस्कार नमस्कार कर, नमस्कार कर.
नमस्कार कर.
तर सर्वजण आलेले, सर्वजण आलेले आहे आणि सर्वच आवाज आता आपल्या म, येत नाही येत आहे माईकमध्ये, त्यामुळे अ, सर्वजण बोलत आहेत जे काही असेल ते वाईस येणार आहे आपल्या इथे.
जय जय कर.
आणि श्लोक पण आहे इकडं. हम्म. तर म्हणतात पाच कुळाचे पाच जण असतात. हां, पण ॲक्च्युली वेळेवर जेवढे असले तेच महत्त्वाचे असते. सापडे ते घेतात आणि तळी वगैरे उचलतात.
दादा म्हणा ते काय म्हणा.
थांब इकडून ये ग. इकडे पकड, तिकडच्या हातात मोबाईल देऊन पकडायचा आता. हां. तर असं तळी उचलण्याचा प्रोग्राम खूप सारे असतात आणि आता पाहणार आम्ही. तर या मित्रांनो तळी उचलण्यासाठी, तर असंच असतं तळी उचलण्याचा प्रोग्राम आमच्या इकडं. तुमच्या इकडे कसा असतं तर नक्की कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून आम्हाला समजेल, कारण वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळं आहे. हम्म.
बरोबर गळस कळस उचल ऊस पाहायला
बोल सदानंदाचा.
दादा
हम्म. खंडोबा महाराज की जय.
तू हे रुमाल घेणे डोक्यावर.
अ, रुमाल ते माझा एक ते वरचं चालते.
टोपी देऊ का?
तर मित्रांनो असं आहे, आता नेमकी कळस घ्यायचा आपल्याला, कळसाला हात लावायचे असतात सर्वजण. आणि पाच अ, दिवे, पाच नैवेद्य असं सर्व काढलेलं पूजेसाठी.
आरतीला
ते ठेवा ना एक साईड टिकून.
आणि फुलं पण ठेवलेले आहे.
तर ताट उचलणार आहे की आपण अं, कळस उचलणार?
हा.
याची पूजा राहिली ना?
आता जाऊ.
ते इकडं थांबा थांबा. साहेब पूजा पण करतात पहिले.
कुकू नाही टाकायचं, हळदच नुसती.
हम्म, हळदी.
आज हळदीचा हळद.
हम्म, सर्व हळदीचाच मान असते आज.
त्या कडसावर टाक.
हम्म.
हात लावायला.
हा, घ्या घ्या चला.
येळकोट येळकोट जय मल्हार, श्री मोत्याचा तुरा चिंतामन गेले जेजुरीला हेल गुजारा.
हा, घ्या आणखी डबल डबल घ्या, डबल घ्या. ये इकडे. चला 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 चला.
हळद लावा.
आणि वेळेवर आलेल्या बस पाहुणे आपल्या लग्नासाठी.
लावण्यात आले.
कोणा लावलं काय होते?
वक्तार पाहुणे आलेली आहे ती.
थोडस कमी बोला, व्यवस्थित बोला. आवाज आपला माईक मध्ये आवाज जातो सर्वांचा. बस. आडवी उभी कसंही चालते, काही प्रॉब्लेम नसते. हळद लावा लागते फक्त, हळदीचा मान असते आज सर्व.
आडवी आडवी.
चला.
येळकोट येळकोट जय मल्हार, चिंतामन गेले जेजुरीला, श्री मोत्याचा तुरा हेल गुजारा.
खाली टोपी ठेवत असते ना?
हा.
त्याच्या खाली टोपी ठेवत असते ना?
हो, टोपी ठेवते मग आता कोणी ठेवतच नाही. टोपी नाही लोक.
हा, हे ठेवतो ना. घ्या ना घ्या ना.
बस दोनच खेळ उचला.
बरं बरं, ठीक आहे. आता टोपी ठेवायचं काम नाही का मग?
हा.
टोपी ठेवायचं काम आहे?
हो, टोपी ठेवते, टोपी नाही तर पटका नाही तर रुमाल.
घ्या.
येळकोट येळकोट जय मल्हार, चिंतामन गेले जेजुरीला, श्री मोत्याचा तुरा हेल गुजारा. ठेव टोपी आता.
आता अजून दोन डाव करा, पाच होते.
घ्या आणखी आणखी घ्या ना.
हो ना. येळकोट येळकोट जय मल्हार, चिंतामन गेले जेजुरीला, श्री मोत्याचा तुरा हेल गुजारा. ते यायले एक एक निवद नारळ.
एकच घ्या परत.
हा.
चार झाले आता, एक राहिला.
येळकोट येळकोट जय मल्हार, चिंतामन गेले जेजुरीला, श्री मोत्याचा तुरा हेल गुजारा.
आता फोडा नारळ.
फोड रे नारळ.
हे थांब, हळू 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 थांब,
आणि फोड जाय ते काढून टाक.
काढून देतो.
तूच फोड, पण शांतता धर.
हो ना. आणि जाय फोड पहिल्यांदा फुटते तसंच तसंच फुटते.
मस्तपैकी आता जो आहे तळी उचलण्याचा कार्यक्रम झालेला आहे आणि हळदी कुंकू लावतात, त्याच्या हिशोबाने हळद कुंकू लावतात सर्वाला. इकडं आईला आणि वहिनी पण आहे, वहिनीला पण लावलेला आहे. आणि इकडे आबाजी आहेत, त्यांना हळद वगैरे लावलेलं आहे सर्व. आणि मनू पण आहे, मनून टीका लावलेला आहे, तर असं आहे.
हा.
आणि इकडे नारळ वगैरे फोडणं चालू आहे बाहेर. हो, आणि आता लगेच आम्हाला नैवेद्य द्यायचा आहे खंडोबाला, तर ते पण राहणार आपल्या व्हिडिओमध्ये.
हो.
इकडे अशी थांबा इकडे.
हं.
चला, हे झालेलं आहे तळी उचलणं. आणि नैवेद्य आता ते प्लेटमध्ये घेऊन ते
हो.
खोबऱ्याचा प्रसाद घ्यायचा.
दुर्गा
टोपी घेऊन ये रे.
माझी घरोवारी मागू.
वारी मागा लागते ना.
हो वारी.
तर मित्रांनो मस्तपैकी आत्ता जे खंडोबाची वारी असते ती मागितलेली आहे. आणि वारीमध्ये ॲक्च्युअली पाहिलं असेल आपण तळी वगैरे उचलण्याचा प्रोग्राम कसा होता, तर तळी उचलली आणि तळी उचलण्याचा प्रोग्राम हे आपली कोणती नागदिवाळी असते, म्हणजेच मार्गशीर्ष महिना चालू होते, तर मार्गशीर्ष महिन्यात ते तळी उचलतात.
ना.
तर मार्गशीर्ष महिन्यातला रविवार दिवस चांगला असते, म्हणून रविवार दिवशी जास्तीत जास्त तळी उचलतात.
उचल.
तर त्यामुळे आमचा मागच्या बारीनं कार्यक्रम आला होता आणि त्याच्या मागच्या बाहेर रविवारी आम्ही खंडोबाच्या यात्रेला गेलो दर्शनाला, त्यामुळे तळी उचलण्याचा प्रोग्राम राहिला होता. पण ॲक्च्युली म्हटलं चला, ॲक्च्युली शब्द येतेच माझ्या बोलण्यात नाही, पण ठीक आहे.
<laughs>
तर चला म्हटलं आपला प्रोग्राम राहिलेला होता, आईनं म्हटलेलं होतं, त्याच्या हिशोबानं म्हटलं आजचा रविवार आहे तर आपण तळी उचलण्याचा प्रोग्राम घेऊ, त्याच्या हिशोबानंच असं प्रकारचं जे आहे तळीचा प्रोग्राम आपण केलेला आजचा. आणि आता वारी वगैरे मागणं झालेली आहे आणि लगेच आता पूजा वगैरे करायची आहे.
हं.
तर एक आईनं मागितलेली आहे वारी, आणि तेव्हा कुत्रं वगैरे नव्हतं, कुत्रं आज खंडोबाचं वाहन म्हणून ते कुत्र्याची पूजा करतात आणि त्याला नैवेद्य लावतात, तर थोडंसं त्याला लावायचं आहे सर्व नैवेद्य वगैरे.
अन्यास करून. हो. ते पण आलेलं आहे. हो. हं.
तर एक खंडोबा आलेला आहे आपल्या घरी, दारासमोरच असते, ॲक्च्युअली नेहमी असते तो.
हं.
त्याला हळद लावतात जास्तीत जास्त, हळदीचं हे असते, त्याला मान असते खंडोबाचं जे हे असते ते हळदच असते.
तर असं असते, कारण भाकर वगैरे बऱ्याच वेळा खात नाही, ते पोळीच खाते.
मस्त गरीब आहे ते.
हो, तर असं आहे मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर नक्की लाईक करा, चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, फेसबुकला असेल तर फॉलो करा. आणि इकडे आई पण आहे सोबत इकडे.
हो.
तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.